ग्रामीण भागातील कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी panhala तालुक्यात कोतोली अर्बन निधीची स्थापना झाली. पारदर्शी आणि काटकसरीचं कामकाज करत या संस्थेनं अल्पावधीतच विश्वास संपादन केलाय. आता या संस्थेनं Kolhapur आतील सोन्या मारुती चौकात स्वमालकीच्या इमारतीत निर्माण सहकारी पतसंस्था सुरू केली आहे. सद्गुरू भावानंद महाराज यांच्या हस्ते आणि उद्योगपती उत्तम फराकटे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चंद्रकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत या शाखेचं उद्घाटन झालं. आर्थिकदृष्ट्या नडलेल्या ग्रामीण जनतेला मदतीचा हात देण्याच्या उद्देशानं 3 वर्षांपूर्वी panhala तालुक्यातील कोतोली इथं कोतोली अर्बन निधी बँकेची स्थापना झाली. पारदर्शी व्यवहार आणि ग्राहक हिताच्या कामकाजामुळे संस्थेचा लौकिक वाढलाय. अवघ्या 3 वर्षात 6 कोटी 25 लाखाच्या ठेवी जमा झाल्यात. 6.5 वर्षात दामदुप्पट ठेव योजना राबवली जाते, तर 12 महिन्याच्या ठेवीवर 12% व्याज दर दिला जातोय. संस्थेचं संपूर्ण कामकाज संगणकीकृत आहे. आता संस्थेनं नव्या दमानं विस्तारीकरणाचं धोरण अवलंबलंय. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur आतील सोन्या मारुती चौकातील रुद्र कॉम्प्लेक्समध्ये संस्थेनं स्वमालकीची जागा घेतली आहे. या ठिकाणी निर्माण नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून कामकाज होणार आहे. संस्थेच्या स्वमालकीच्या इमारतीमध्ये पतसंस्थेचं उद्घाटन सद्गुरू भावानंद महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उद्योगपती उत्तम फराकटे आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चंद्रकांत गायकवाड उपस्थित होते. उद्घाटनादिवशी 1 कोटी 10 लाखाच्या ठेवी जमा झाल्याची माहिती संस्थापक भाऊसो पाटील यांनी दिली. उद्घाटनानिमित्त संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. याप्रसंगी चेअरमन NC Patil, उपाध्यक्ष सुनील पाटील, संचालक बाबासो पाटील, अमर लुपणे, लक्ष्मण चौगुले, आबाजी पाटील, बाजीराव कुदळे यांच्यासह अन्य संचालक, सभासद आणि विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.